आता चांगलं का नाही लोणच्याचा हिडिओ बनवत होती. वरडून वरडून माझ्या घशाच्या नळ्या फुटल्या, साऊंड फुटला माझा. वरडून वरडून कालवा करून जग जाहीर करून आम्ही लोणचं केलंय म्हणून. तर आमची सोनी घालून पाडून शिव्या देती. त्या पुरीला कुशाल शिव्या देती. मग हिडिओ चालू असताना शिव्या देती, मग ते कोणाला देत असल?
तुला साहजिकच आहे.
मग सरळ सरळ मला द्यायच्या ना शिव्या.
नको तसं, तू मोठी आहे ना.
मोठे हाय म्हणून असं लोकांवर घालून शिव्या द्यायचे काय
पण तू कुणाला म्हणली शिव्या देती का देती?
आम्हाला?
तुला कसं काय कळलं तुला शिव्या देती? तुझं लक्ष तर सगळं व्हिडिओ
मग आमचा हिडिओ चालू होता की लगेच आम्हाला शिव्या द्यायला लागले, तिला शिव्या द्यायला लागले.
कोणाला? होय काय मी शिव्या दिल्या का?
मूर्खा हाय म्हणली, मग आम्हीच मूर्खा हाय, आम्ही हिडिओ केला.
सर हो बघ ही तर टाकायला लागले आहेत तुझी पोरगी म्हणून मग आणि ओरडल्यावर तुला लय राग येतो. मग बघ तुझी.
आता मला सांगितलंय का मला हाणती ना. वडापाव घे म्हणलं तर घेतला का?